तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण मित्रांनो पुळकोटी गावच्या मैदानावर आलो मित्रांनो. आणि हे मैदान मित्रांनो मेगा सिटीचं मैदान आहे मित्रांनो. मेगा सिटीचं जे 31 तारखेचं, म्हणजे मला वाटतंय 31ला आणि 4ला मैदान झालं ती विरकरवाडी जे हिंदकेसरी जे मैदान झालं त्याच फाटी मैदान आहे हे मैदान मित्रांनो. आता हे मैदान इथं का ठरवलं काय घ्यायचं?
हे आमच्या गावचे रान आहे.
गावचे रान आहे ते.
हा.
हा.
आणि गावचं मैदान असल्यामुळं गावातच ही घ्यायचं म्हणून इथं ठरवलं आम्ही. आणि फाटी बी चांगली आहे. इथं मैदान भरपूर आमचे हिंदकेसरी मैदान विरकरवाडीवाल्यांचे, मसवडवाल्यांचे, सगळ्यांचे मैदान इथं ह्या फाटीला झालेत.
ही तुमची साध्य एक प्रकारची.
हा, ह्या आमच्याच हद्दीतली, आमच्याच गावाचे क्षेत्र सगळं. एरिया फक्त नगरपालिकेच्या हद्दीत येतो.
बर बर बरं, आता किती कशा निमित्त हे मैदान भरवलं सगळ्यात महत्वाचं?
हा. हे आम्ही जयकुमार गोरे आणि सरपंच, आमच्या गावातले सरपंच यांच्या वाढदिवसानिमित्त सरपंच केसरी म्हणून मैदान ठेवले.
सरपंच केसरी मैदान आहे मित्रांनो.
हा.
सरपंचाचं नाव सांगा जरा.
सरपंच मच्छिंद्र जयापा गलंडे, पुळकोटी.
यांच्या वाढदिवसानिमित्त आणि जयाभाऊच्या वाढदिवसानिमित्त.
यांच्या वाढदिवसानिमित्त हा ठेवले.
बरं, आता बक्षीस कसे आहेत काय?
बक्षीस पहिलं बक्षीस 81,000 रुपये, दुसरं 51,000 रुपये, तिसरं 31, चौथं 21, पाचवं 15,000 रुपये, सहावं 11,000 रुपये आणि सातवं 8,000 रुपये.
तिसरं? तर मित्रांनो बघू शकता बक्षीस, शेवटचं बक्षीस 8,000 आहे.
हा.
बरं, आणि जर समजा एखादं बक्षीस वाढवायची वेळ आली तर म्हणजे आता 7
गाडी वगैरे सामान वगैरे झाल्या किंवा गाड्या एक्स्ट्रा वाढल्या, आमच्या नियोजनापेक्षा जास्त गाड्या जर वाढल्या तर आम्ही बक्षीस म्हणजे एक बक्षीस आम्ही वाढवणार आहे.
बरं, आता प्रवेश फी किती आहे काय?
प्रवेश फी आमची 800 रुपये आहे.
प्रवेश फी 800 रुपये.
हा.
बरं, आता फाट्या किती आहेत या सगळ्या मिळून फाट्या?
टोटल फाट्या 12 आहेत त्या आमच्या, आम्ही 9 फाट्या चालू करणार आहे.
बरं, चालू 9 फाट्या. बरं, नोंद कधीपासून चालू करणार आहे?
हा. नोंद उद्यापासून 7 तारखेपासून नोंद आहे आमची चालू.
हा.
9 तारखेपर्यंत नोंद आहे. 9 संध्याकाळी 7 वाजेपर्यंत नोंद चालू आहे.
9ला फायनल, 9ला संध्याकाळी चिट्ट्या काढणार.
हा.
तर काय सांगचाल, जर दोन गाड्या समान उतरल्या किंवा गटाला उतरले तर काय?
नाही, सामना निकाल देऊ की सामान उतरले.
सामना आणि सेमीला उतरले तर?
सेमीला चिठ्ठी काढून किंवा डबल पळू.
चिठ्ठी किंवा डबल पळून किंवा मग ते त्यांच्यातले त्यांच्या संघर्ष झालं तर.
त्यांचं संगनमत झालं, त्यांचं बैल मालकांचं संगनमत झालं तर.
बरं, आता फॉल या साईडला जरा. फॉलला कसं म्हणजे काय होतंय, काय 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 वेळेस आता वासरा येते फॉलला कसं होतं, काय काय संघटनेच्या नियमानुसार फॉलचं कसं आहे, बैल किंवा छकडा थोडा जरी बाहेर गेला तर ती फॉल गाडी असते, परंतु कसं होतं तासातनं जरी पळाली तरी भांडण लागते ती काय काय वेळी.
लॉबेटाचा निकाल आहे, फक्त तास बदल तर निकाल देणार नाही.
पूर्ण तास पलटीला निकाल.
निकाल नाही, लॉबेटाचा निकाल देणार आम्ही.
बर. बर, काय काय सांगचाल या मैदानाच्या, म्हणजे मैदानाबद्दल काय सांगचाल, कसं पळायला काय?
वासरांसाठी एक नंबर मैदान आहे. वासराच म्हणजे कसं नवीन वासरासाठी तर एक नंबर आहे. चढ नाही ढाळ नाही, आपलं एक लेवल मैदान आहे.
आणि मधलं मधलं अंतर किती आहे फाटीचं?
12 फूट आहे.
बरं, फाटी किती आहे अशी, म्हणजे लांबडी किती आहे?
850 फूट आहे.
850 फूट.
हा.
म्हणजे मोठा पल्ला होता पण कमी केला अजून थोडा.
कमी केलं, हा, कमी केलं.
बरं, आता बैल मालकांना किंवा काय आव्हान करचाल बैल मालकांना?
आमच्या गावची एकही गाडी पळणार नाही.
बर.
कारण आमच्या गावात बैलच नाही.
बर.
ना गावाच्या नावावर एक सुद्धा गाडी पळणार, कोणा कोणा सुद्धा अन्याय होणार नाही
बर.
मैदान
तर मैदान रितसर होणार.
आता कधी कधी काय काय वेळेस बघा असं होतं की बक्षीस म्हणजे कसं होतं, काय काय ठिकाणी बक्षीस कमी दिले जातात, ह्याबद्दल काय सांगचाल? म्हणजे इथंच असं होणार?
नाही नाही, इथं सगळं रोख रक्कम देणार.
म्हणजे सगळं मोजून?
जाग्यावर जाग्यावर मोजून मोजून.
बर.
जे बॅनरवरती आहे ती सगळं, जे बॅनरवरती बक्षीस आहे ते आम्ही टोटल बक्षीस देणार.
बर. आणि मैदान किती वाजता चालू करणार आहे तुम्ही?
मैदान आम्ही सकाळी 8 वाजल्यापासून आम्ही म्हणजे सगळी कमिटी इथं हजर असणार आहे आमची.
बर.
हा, मग हा 9ला पहिला फेरा आम्ही घेणार. होता होईल म्हणजे जेणेकरून लवकर कसं 5ला कसं होईल हे बघणार आम्ही मैदान.
म्हणजे मैदानाचं मैदान तुमचं म्हणणं आहे की मैदानाचं फायनल उजेडात झाला पाहिजे.
हो, उजळत उजळत.
बरं, आता लाईव्हला कोण आहे काय?
ते तरी लाभ आहे.
लाईव्हला पित्री आणि समालोचक मंडळी कोण आहेत?
हा, किरण बेसेन, भारत बरोबर.
भारत गुरु. बरं, झेंडा पंच कोण आहेत?
सलीम मुलांनी आणि माळशिरसचं पप्पू म्हणले हे झेंडा पंच दोघ जण आहेत.
बर.
हा.
तर मित्रांनो बघू शकता, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मैदान 10 तारखेला आणि 9 तारखेला संध्याकाळी, त्यांचं म्हणणं आहे की 9 तारखेला संध्याकाळी लॉट काढलं जाणार आहे.
हा, 7, 8, 9 3 दिवस नोंदणीला येतात. मग 3 दिवसात नोंद घ्यायची. बुधवारी संध्याकाळी 9 तारखेला ऑनलाईन पद्धतीनं लॉट पाडून घ्यायचं.
बरं, आता बैलाला मारहाण किंवा शेपूट चावते काय काय लोक, त्यांच्यासाठी काय करणार आहे?
हा बघा, बैलगाडी भारतीय म्हणजे भारतीय बैलगाडी संघटनेने जे अटी नियम घातले ते त्या नियमाचा आम्ही 100% पालन करणार. हा, जसं तसं आढळलं तर ती गाडी पूर्णपणे बाद केली जाणार. त्याला डबल किंवा म्हणजे असा कुठलाही चान्स, कुठल्याही प्रकारचे चान्स दिला जाणार नाही.
बरं, आता बैल मालक खूप लांब येतात मित्रांनो, कधी कधी जवळच आपलं तुपलं असं काय काय लोक करते ती, तर लांब नाही येणाऱ्या बैल मालकावर कुणा अन्याय होणे हे काय खबर झाली?
हा बघा, आपलं तुपलं करायला मुळात आमचा मेन मुद्दा काय आहे, आमच्या गावची गाडी नाही, आमच्या गावच्या नावावर गाडी पळणार नाही.
बर. बर.
म्हणजे आपलं तुपलं करायचा विषयच नाही. आमच्या गावात एकही बैल पळणार नाही. आम्ही फक्त नाद म्हणून हे मैदान घेतलेलं आहे.
बरं, आता कसं दुसऱ्या दिवशी सकाळचं ठेवणार का, म्हणजे गाड्या नोंदवी आहे का कसं, का संध्याकाळीच 9 तारखेला संध्याकाळीच काढणार म्हणजे काढणार का?
9 तारखेला संध्याकाळी आम्ही फायनल करणार लॉट काढायला.
आपल्याला नोंद नाही.
हा, ऑफलाईन नोंद नाही.
प्रश्न राहिला मित्रांनो, पाऊस कसा आहे, पाऊस निसर्गाच्या पुढे काय करू शकत नाही, पण इथं जर पाऊस पडला तर मैदान होऊ शकतं का मला सांगा?
काय नाही, पावसाची काय सुद्धा अडचण नाही, कारण हे रान आहे ना, किती जर पाऊस झाला ते कठीण रान आहे, ते चिखलच होत नाही अजिबात.
म्हणजे पहिली पावसाचं मैदान झाली
झालेले आहेत उभे पावसात मैदान झाले पहिली तर, त्यामुळे काय काय सुद्धा अडचण नाही पावसाची.
बर
आणि आमच्याकडे पहिलाच पाऊस जास्त पडत नाही इकडं.
बर, अजून बरं, पल्ला आता खरा पल्ला किती आहे? म्हणजे कसं होतं कधी कधी लोक अंदाजे 850 950 म्हणजे सांगते ती, पण खरा पल्ला किती?
नाही नाही, 850 फुटच खरा पडलाय.
850. आणि मधलं अंतर
हा, 12 फूट आहे.
इथं संपला पल्ला.
हा. वळू.
ही पुढची जागा.